सर्वांना स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि याच्याबद्दल अधिसूचनासुद्धा जारी करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्तीचे वय, अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांचं सेवानिवृत्तीचं वय 60 वरून 62वर करण्यात आलेले आहे आणि सेवानिवृत्तीसाठी 5 लाख रुपयापर्यंत लाभ भेटणार आहे. तो लाभ कशा पद्धतीने भेटणार आणि वयासाठी नक्की काय केलं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर नवीन असेल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अंगणवाडी सेविकांसाठी महत्त्वाची बातमी. निवृत्ती वय केले 60 62, 25 वर्षानंतर स्वेच्छानिवृत्ती शक्य. तर बघा, राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या निवृत्तीचे वय 60 वरून 62 केले. वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना तंदुरुस्ती प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. आणि बघा, जर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांची वया 25 वर्ष सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वेच्छानिवृत्तीसुद्धा घेता येणार आहे. आणि अशा सेविका आणि मदतनीसांना अनुक्रमे 5 लाख आणि 3 लाखाचे पूर्ण निवृत्तीवेतन मिळणार आहे. महिला व बालकल्याण खात्याच्या संचालक ज्योती देसाई यांनी याबाबतची अधिसूचना जारी केलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी यापूर्वीचे निवृत्तीचे वय 60 वर्ष निश्चित करण्यात आले होते, परंतु ते आता 2 वर्षांनी वाढवून 62 एवढे करण्यात आलेले आहे. यापूर्वी स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्या सेविका आणि मदतनीसांना निवृत्तीवेतनाची पूर्ण रक्कम मिळत नव्हती, परंतु ज्या सेविका मदतनीस आता वयाची 25 सेवेची, बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस या पदावर 25 वर्षांची सेवा पूर्ण केल्यानंतर त्यांना स्वेच्छानिवृत्ती घेतल्यास 5 लाख, 3 लाख याप्रमाणे निवृत्तीवेतन भेटणार आहे. तसेच राज्यात बघा 262 अंगणवाड्या कार्यरत असून त्यामध्ये 1294 सेविका तर 1248 एवढ्या मदतनीस कार्यरत आहेत. उर्वरित जागा भरण्याची प्रक्रिया सरकारने काही महिन्यांपासून सुरू केलेली आहे. 3 महिन्यांची नोटीस सक्तीची आहे. तर ती नोटीस काय आहे हे जाणून घ्या. बघा, स्वेच्छानिवृत्तीसाठी अर्ज केलेल्या सेविका आणि मदतनीसांना 3 महिन्याची नोटीस सक्तीची राहणार आहे. वैद्यकीय कारणासाठी स्वेच्छानिवृत्ती घेत असलेल्या सेविका मदतनीसांनी नोटीस देण्यास नकार दिल्यास त्यांची विनंती मान्य केली जाईल. शिवाय अनपेक्षितरित्या सेविका आणि मदतनीस यांचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या निवृत्तीवेतनाची पूर्ण रक्कम वारसदारांना देण्यात येईल, असे सुद्धा या अधिसूचनेमध्ये म्हटलेलं आहे. आणि आता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्या पेन्शनसाठी प्रयत्न करणार असं मुळगावकर हे म्हटलेलं आहे. सेविका आणि मदतनीसांना निवृत्तीनंतर एक रकमी रक्कम देण्यात येते, परंतु पेन्शन दिली जात नाही. निवृत्तीनंतर सेविका आणि मदतनीसांना पेन्शन सुरू करावी अशी मागणी त्यांच्याकडून अनेक वर्षापासून होत आहे, परंतु सरकारने अद्याप त्यांची ही मागणी मान्य केलेली नाही. आगामी काळात ही मागणी पूर्ण करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, अशी माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या अध्यक्ष सुनीता मुळगावकर यांनी दिलेली आहे. पणजीमध्ये बघा, राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. त्यांना देण्यात येणाऱ्या निवृत्ती लाभ योजनेत सुधारणा केलेली आहे. सुधारित योजनेनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या निवृत्तीचे वय 62 वर्ष असेल आणि अंगणवाडी सेविकांसाठी 5 लाख रुपये तर मदतनीस यांच्यासाठी 3 लाख रुपये सरकारने निवृत्ती लाभ जाहीर केला आहे. निवृत्ती लाभ योजनेत सुधारणेनुसार गोवा सरकारने अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या निवृत्तीचे वय 1 मे 2024 पासूनच्या कार्यकाळापासून 62 वर्ष करण्यात आले असून जे 60 वर्षानंतर वैद्यकीय तंदुरुस्तीच्या अधीन असेल. निवृत्ती अंगणवाडी सेविकेंना आता 5 लाख रुपयांचा एकरकमी लाभ मिळेल, तर अंगणवाडी मदतनीस यांना 3 लाख रुपयांचा लाभ भेटेल. बघा, 25 वर्षांच्या सेवेनंतर स्वेच्छानिवृत्तीबाबतीत समान रक्कम लागू होते. या योजनेत सेवेत असताना मृत्यू झालेल्या प्रकरणाचा देखील समावेश आहे, ज्यांचे फायदे नामनिर्देशित व्यक्तीला मिळतील. महिला आणि बालविकास संचालनालयामार्फत योजना राबवण्यात आली असून त्यानुसार गोवा सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी सुधारित लाभ हे जाहीर केलेले आहे. तर लवकरच महाराष्ट्र सरकारने सुद्धा याच पद्धतीने लाभ जाहीर करावा अशी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.